नमस्कार मित्रांनो, Marathi Bol यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी Ladki Bahin योजनेची KYC आहे, ही KYC प्रत्येक महिलेला करणं आता बंधनकारक केलं आहे. याबद्दलचा जो शासन निर्णय आहे, या शासन निर्णयाच्या माध्यमातून प्रत्येक वर्षी प्रत्येक महिलेला KYC करावी लागेल अशा पद्धतीचा अपडेट देण्यात आलेला आहे. त्यामुळे जी काही KYC प्रक्रिया आहे ही आता सुरू झालेली आहे. या योजनेमध्ये जेवढ्या लाभार्थी महिला असतील या महिलांना आता KYC करणं बंधनकारक असणार आहे, कारण यामध्ये पारदर्शकतापणा आणि योग्य व्यक्तीपर्यंत योग्य लाभ मिळावा याकरिता ही KYC करण्याचं शासनानं ठरवलेलं आहे. परंतु या KYC मध्ये अनेक महिलांना अनेक अडचणी येतात. KYC करताना विविध अडचणी निर्माण होतात. ज्या ठिकाणी ओ टी पी येत नाही, ओ टी पी जर आला असतो ओ टी पी टाकण्यासाठी पर्याय येत नाही. काही जणांचा आधार नंबर टाकल्यानंतर तुम्ही या योजनेमध्ये समावेश नाही अशा पद्धतीची माहिती येते. विविध अडचणी, तुम्ही लाभार्थी असून तुम्हाला लाभ मिळत असून देखील अशा अडचणी तुमच्यासमोर येत आहेत. यामुळं काय झालंय, अनेक महिलांना प्रश्न पडला आता ही KYC कशी होणार किंवा ही कधीपर्यंत करायची, हे जे काय तुमच्या मनातील प्रश्न होते याची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. KYC करताना त्यावेळी तुम्ही पोर्टलवर जाता, KYC प्रक्रिया पूर्ण करण्याचा प्रयत्न करता, आधार नंबर टाकता, कॅप्चर कोड भरता, ओ टी पी सेंड करता, तुमच्या मोबाईलवर ते ओ टी पी येतोय, परंतु त्या ठिकाणी ओ टी पी टाकण्यासाठी पर्याय येत नाही. बऱ्याच वेळा काय होतं, ओ टी पी टाकण्याचा पर्याय येतो परंतु तुमच्या मोबाईलवर ओ टी पी उशिरा येतो आणि तुम्ही तो ओ टी पी टाकल्यानंतर तो O T P already expire दाखवतो. त्यामुळे ज्या काही या अडचणी आहेत, ह्या अडचणी नेमकं काय आहेत, याला काय पर्याय आहे का, किंवा आपण काय याला करू शकतो का, किंवा आपली KYC कधीपर्यंत आपल्याला करावी लागेल. मुळात एक गोष्ट लक्षात घ्या, ही KYC करण्यासाठी शासनानं दोन महिन्याचा कालावधी दिलेला आहे आणि या कालावधीमध्ये नक्कीच वाढ मिळणार आहे. कारण शासनाचं कोणतं संकेतस्थळ एवढ्या फास्टमध्ये कोणतं काहीच करू शकत नाही आजपर्यंत तरी. कोणत्याही संकेतस्थळावर शासनानं काही नियम अपडेट केला की ते संकेतस्थळ हँग पडणार, हे आपलं जुनी परंपरा आहे, ती काय नवीन नाही. आणि सर्व्हर नाही चाललं म्हणजे मुदतवाढ मिळणार हे शंभर टक्के असतं. तुम्ही KYC नाही केली म्हणजे तुम्ही अपात्र ठराल किंवा आजच करावं लागेल, चार दिवसात करावं लागेल, तर तुमच्याकडं मुळात सुरुवातीला दोन महिन्याचा कालावधी आहे, म्हणजे साठ दिवसाचा कालावधी आहे. या साठ दिवसामध्ये तुम्ही KYC करू शकता. या तीन दिवस KYC सुरू झाले म्हणजे तुम्हाला लगेच KYC करावं लागेल अशा पद्धतीचा कोणताही भाग नाही, हे लक्षात असू द्या. ज्या काय तुम्हाला अडचणी येतात त्या सर्व अडचणी टेक्निकलच्या आहेत, तुमच्या नाहीत. तुमच्या स्तरावरील कोणतीही अडचण सध्या तरी नाही. जे ओ टी पीची अडचण असेल, ओ टी पीचा पर्याय येत नाही ती अडचण असेल, किंवा तुम्ही पात्र असून देखील तुम्हाला अपात्र दाखवलं जातं किंवा तुम्ही योजनेमध्ये समावेश नाही अशा पद्धतीचा जो मेसेज येतो, या सर्व अडचणी या टेक्निकल प्रॉब्लेमच्या आहेत, हे लक्षात घ्या. प्रॉब्लेम कोणताही असो त्या ठिकाणी जो प्रॉब्लेम आहे तुम्हाला आजपर्यंत कंटिन्यू हप्ते येत असताना देखील तुम्हाला त्या ठिकाणी एरर येतोय. बऱ्याच महिलांना त्या ठिकाणी देखील एरर येतोय की ज्यांना आत्ता मागचा हप्ता देखील मिळालेला आहे, ऑगस्टचा हप्ता, तरी देखील त्यांना त्या ठिकाणी एरर येतोय की तुम्ही योजनेमध्ये पात्र नाहीत.
हा प्रॉब्लेम फक्त टेक्निकल आहे, लक्षात घ्या. या प्रॉब्लेमवर हळूहळू सोल्युशन सुरू असतं. कोणतंही एखादं सर्व्हर किंवा वेबसाईट सुरू केल्यानंतर किंवा एखादा उपक्रम त्यामध्ये राबवल्यानंतर त्यामध्ये ज्या काही टेक्निकल अडचणी आहेत त्या दिवसेंदिवस दिवसेंदिवस त्यामध्ये सुधारणा केली जाते. काय अडचण येते, ही कशामुळे येते, तिला दुरुस्त करण्याचं काम केलं जातं. त्यामुळं सुरुवातीलाच पहिल्या दोन आणि तीन दिवसात तुमची केवायसी पूर्ण होईल अशा पद्धतीचा कोणताही त्या ठिकाणी प्रयत्न करण्याचा प्रयत्न करू नका. पण लवकरच यामध्ये सुधारणा होईल, सर्व्हरमध्ये सुधारणा होईल, हळूहळू काही केवायसी कमी होतील, त्यांचे पूर्ण होतील, ते लाभार्थी त्या ठिकाणी कमी प्रमाणात येतील आणि साईटवरील लोड कमी झाला की ऑटोमॅटिक सर्व सुरळीतपणे केवायसी प्रक्रिया पूर्ण होईल. त्यामुळं हा एरर येतो, तो एरर येतो, ते एरर येतो, त्यामध्ये काही अडचण घेऊ नका. थोडे दिवस थांबा, एक तीन चार पाच दिवसामध्ये पूर्ण सुरळीत सुरू होईल आणि सुरू झाल्यानंतर आपण आपली केवायसी व्यवस्थित करून घेऊ शकता. तेवढे काय प्रॉब्लेम येतात ना, हे प्रॉब्लेम सध्या फक्त टेक्निकल प्रॉब्लेम आहेत, यामध्ये थोडे वाट पाहणं आपल्याला गरजेचं आहे. लवकरच यामध्ये सर्व सुधारणा पूर्ण होईल आणि आपली केवायसी पूर्ण होईल. यामध्ये दोन महिन्याचा कालावधी, आजच केवायसी करावा असं काही नाही. आज जरी केवायसी केली तरी त्या महिन्याला पुढचा लाभ मिळणारच आहे आणि दोन महिन्यांनी जरी केवायसी केली, दोन महिन्यांना त्या कालावधीमध्ये जर केवायसी केली तरी देखील त्यांना तो लाभ मिळणार आहे आणि यामध्ये मुदतवाढ मिळणार हे शंभर टक्के असतं. त्यामुळं जसं ज्या पद्धतीने सर्व व्यवस्थित चालू असेल त्यावेळेस आपली केवायसी करून घेणं महत्त्वाचं आहे. जे काय आपले एरर होत होते, जे काय मेसेज केले होते की केवायसी होत नाही, केवायसी होत नाही, केवायसी होत नाही, त्याला हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण इन्फॉर्मेशन दिलेली की थोडी वाट पहा, लवकरच यामध्ये या सर्व्हरमध्ये या प्रक्रियेमध्ये सुधारणा होईल आणि केवायसी प्रक्रिया ही सुरळीत चालू होईल. हळूहळू टप्प्याटप्प्याने आपण आपली केवायसी करू शकता. अपात्र केलेलं नाही किंवा तुमचा आधार नंबर टाकला तुम्हाला असं नाव दाखवतं मग मी अपात्र झाले का, असं काही विषय नाही. सध्या तरी काहीच नाही. तुम्हाला फक्त केवायसी करायची, केवायसी करण्यासाठी तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. जे ओ टी पीचा प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम लवकरच दुरुस्त होईल. हळूहळू एक चार दिवस आठ दिवस यासाठी लागू शकतात. त्यानंतर ज्यावेळेस सुरळीत एकदम परफेक्टली सुरळीत चालू होईल त्यावेळेस देखील तुम्हाला अपडेट दिलं जाईल. आपल्या ग्रुपवर देखील अपडेट दिलं जातं की केवायसी प्रक्रिया सुरळीत सुरू झालेली आहे. त्यावेळेस सुरू असेल त्यावेळेस तुम्हाला ग्रुपवर देखील अपडेट मिळतं, त्या वेळेमध्ये देखील आपण आपली केवायसी प्रक्रिया पूर्ण करून घेऊ शकता. त्यामुळे जर तुम्ही ग्रुपमध्ये नसाल तर टेलिग्राम चॅनल असेल किंवा व्हॉट्सअप ग्रुप असेल, कुठेही जर नसाल तर त्या ठिकाणी जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी ते देखील अपडेट ज्यावेळी चालू होईल, कारण कंटिन्यू तुम्ही वेळ देऊ शकत नाही केवायसी सुरू झाली का, केवायसी सुरू झाली का, परंतु ज्यावेळी ग्रुपवर अपडेट येईल त्यावेळेमध्ये आपण आपली केवायसी करून देखील घेऊ शकता. याच्या व्यतिरिक्त जर काही आपले वेगळे प्रॉब्लेम असले, आता टेक्निकल केवायसीचे प्रॉब्लेम जे आहेत ते टेक्निकल प्रॉब्लेम यामध्ये काही सध्या विचारण्याची गरज नाही, याचा अपडेट आपल्याला मिळालेला आहे. परंतु याच्या व्यतिरिक्त जर काही अडचणी असतील, काही समस्या असतील तर त्या तुम्ही नक्की विचारू शकता किंवा नक्की मांडू शकता. याचं उत्तर आमच्याकडून आपल्याला नक्कीच भेटून जाईल. चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट पॉईंटसोबत.